संभाजीपूरमधील ते गाळे बंद ठेवू नका, पंचायतीचे उत्पन्न बुडतंय, रोजगार खुंटला, गाळ्याचा लिलाव करा मागणी. संभाजीपूर ग्रामपंचायत इमारत आणि गाळे बांधण्यात आले आहेत. यासाठी मोठा निधी खर्च झालाय. लिलावातील त्रुटींवर आक्षेप नोंदवला आणि लिलाव थांबला. पण हे किती दिवस चालणार असंच आता बेरोजगारांचं मत आहे. संभाजीपूर ग्रामपंचायत अस्तित्वात यावी यासाठी माजी खासदार निवेदिता माने यांनी खूप प्रयत्न केले. नवीन गाव होणं हे मुश्किल होतं, पण सत्तेत राष्ट्रवादी असल्यामुळं ते शक्य झालं. येथे ग्रामपंचायतीचं सचिवालय आता बांधण्यात आलंय. यात पाच दुकानगाळे आहेत. दुकानगाळ्याचे लिलाव होणार होते. या गाळ्यासाठी दीड लाख रुपये डिपॉझिट आणि अकरा महिन्याचा करार असं काहीतरी सांगण्यात येत होतं. पण तीन वर्षाचा करार करावा अशी मागणी पुढे आली आणि लिलाव थांबला. यामुळे आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका आणि सरपंच निवड या सगळ्या आचारसंहितेच्या भानगडीत गाळ्यांचा लिलाव थांबून राहील, ग्रामपंचायतीचे उत्पन्न बुडेल आणि रोजगारही थांबेल. ही कटकट थांबण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घ्यावा. सरपंच आणि सदस्यांनी बांधलेल्या गाळ्यांचा लिलाव वेळेत केला नाही तर पंचायतीचे उत्पन्न बुडवलं ही तक्रार सहा वर्ष अपात्र करण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. हा धोकाही पुढाऱ्यांच्यासाठी आहे. MAHANKARYA NEWSसाठी संभाजीपूरहून संदीप इंगळे.